कान आससले, वरिसावरी वरीस सरले, पाहुनी वाट अश्रू दाटले, मन धडधडले, मग परिवर्तन घडले, जे हवे ते शब्द संसदेत घुमले, घन आनंद दाटले, जुने ते क्षण आठविले, फारा दिसांनी कोणी आपले वाटले. अखेर दणाणला संसदेत सांगलीकरांचा आवाज. खासदार विशालदादांनी संसदेत विचारलेले प्रश्न. कवलापूर विमानतळात कोण खोडा घालत आहे? रेल्वे अपघातांवर सरकार धारेवर. रेल्वे बजेटमध्ये सांगली कुठे आहे? बिहारसाठी करोडोंचा निधी, माझी सांगली का कोरडी? रिव्हर्स रॉबिनहुड म्हणून सरकारला दिली लुटारूंची उपमा. सांगलीतील वैद्यकीय एम सेंटर का नाही? खासदार विशालदादा पाटील यांना जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.